వాళ్ళకు మనం సమాజ్లో బహిష్కరణ చేసేది ఉంది.
का మా ఎదురుగా जर అతను వస్తే वेगळा अनुचित प्रकार అవుతుంది.
4 మంది
ఇటంబన అయినప్పుడు ఇప్పుడు మనం ఏకత్ర వచ్చినాము అని సమాజంలో ఎన్నో మంది కన్వర్ట్ అవుతున్నారు మన సమాజ్ కి. మనం ఏమన్నాము ఆ సుపేటం కావాలి.
మాది స్వతః మూర్తి ఉంది, ఉత్సవ మూర్తి 6 ఫూట్. నేను పెద్దరికమని చెప్తాను. మేము దర్ మంగళవారం పూజ చేస్తాం మార్కండే మూర్తిది.
रेनगर श्रमिकांचा ताजमहल ही शब्द चुकीचा होणार. रेनगर श्रमिकांचा अयोध्या नगरी किंवा रामनगरी కావాలి.
పెద్దోళ్ళు మాట్లాడేటప్పుడు రెస్పెక్ట్ ఇచ్చి మాట్లాడు.
अखेर निरंजन बोद्दुल यांनी मागितली पद्मशाली समाजाची माफी. महर्षी मार्कंडेय महामुनी जयंती 2024च्या निमित्ताने मार्कंडेय मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत संस्थापक अध्यक्ष निरंजन बुद्दुल यांनी आवाहन केले होते. तर यामध्ये अध्यक्षपदासाठी रसूल पठाण हे इच्छुक होते. त्यानिमित्त त्यांनीही फॉर्म भरले. तरी मार्कंडेय मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने रसूल पठाण यांना अध्यक्षपदासाठी नेमणूक केले. त्यानिमित्त पद्मशाली समाज बांधवांमध्ये मुस्लिम समाज बांधवांना अध्यक्षपदी दिले. या निमित्ताने आक्रमक झाले आहेत. त्यामध्ये पद्मशाली ज्ञाती संस्था, पद्मशाली युवक संघटना असे अनेक संघटना आक्रमक झाल्याने याची दखल घेण्यासाठी पद्मशाली युवक संघटना यांनी शुक्रवारी सकाळी भगवान मार्कंडेय महामुनी मंदिरात बैठकीचे आयोजन केले. या बैठकीत समाजात तेढ निर्माण होऊ नये याविषयी सर्व पद्मशाली समाज बांधव एकत्रित आले होते. या बैठकीत निरंजन बुद्दुल यांचे निषेध व्यक्त करण्यात आले. मार्कंडेय मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक निरंजन बुद्दुल यांनी सर्व पद्मशाली समाज बांधवांची माफी मागावे असे समाज बांधव आणि पद्मशाली युवक संघटनाचे पदाधिकारी यांनी मागणी केली.
2 मिनिटांना स्टार्ट.
जय मार्कंडे. या ठिकाणी पद्मशाली युवक संघटना व पद्मशाली समाज बांधव वतीने आज या ठिकाणी मार्कंडे मंदिर येथे बैठक आयोजित केलेली होती. थोडं 3 दिवसापासून एक घटनेमुळे, परंतु त्या घटनेबाबतीत आपल्याला त्यांनी जाहीर माफी मागतो म्हणलेत आणि त्यासाठी हे विषय इथंच आम्ही ड्रॉप केलेला आहे. आणि यापुढे कोणी समाजविरोधी असे कृत्य करू नये. त्यांनी त्या ठिकाणी तसं केलं तर आपण त्यांच्यावर बहिष्कार करणार आहे. एवढंच मी दोन शब्द बोलून बस.
जय मार्कंडे. నా పేరు నాగేష్ ప్రభాకర్ బండి, పద్మశాలి యువ సంఘటన ఉపాధ్యక్ష ఉన్నా. जर समाजला ఎప్పటికిట్లా विषय आहे, जर समाजामध्ये नेहमी असा विषय जे घडतंय, समाजल्या सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपल्या समाज मंदिरामध्येच या मिटून घ्यायचं. कुठंही चार चौघात या विषय काढू नये आणि समाजाचं नाव बदनाम करू नये असा विषय आहे. तर समाजमध्ये कुठल्याही घटना काय घडलं, समाजाच्या ज्ञाती संस्थेला पहिला आपण निरोप द्यायचं आणि त्यानंतर आपण ते बसून तोडगा काढायचं. जर समाजाच्या विरुद्ध जाऊन कोणी काय केलं, पद्मशाली युवा संघटनांनी खपवून घेणार नाही आहे. योग्य ते कारवाई त्यांना करणारच आहे. तर याच्या पुढं झाल्यास आम्हाला संपर्क साधा. आम्ही त्याचं ज्ञाती संस्थेच्या यांना बोलून ते बसून आपण योग्य ते कारवाई आपण त्यांच्यावर करू.
जय श्रीराम, जय मार्कंड.
మన మార్కండే మహర్షి అన్నాడు, సప్త చిరంజీవులు ఒకటి ఒక చిరంజీవి ఉన్నాడు. మనం మార్కండే జయంతి ఉత్సవం సాజరా చేస్తాము. అష్ట చిరంజీవి మనం మేము సాజరా చేస్తాము. ఆ ఉత్సవకు మీరు ఉత్సవాన్ని కాదు, దాన్ని పవిత్ర సుధా మనం రాకాయలే. పుట్టిగా ఏడైనా రోడ్డు మీద పెట్టేది, ఏమైనా చేసేది, ఇట్లా మీరు దానికి ఫాల్తూ చేయకూడదు. ఎందుకంటే గేలవరసి ఇప్పుడు అతన్ని అది చేసిండు మహామండలి, మా గొడవలోనే తెచ్చి పెట్టిండు, నాకు ఎరకలేదు అది. మా పిల్లగాడు వెనక సిరికి అట నేను సుధా లేకుంటే వాడు ములాఖాత్ ఏమని ఇస్తాడు, మాకు చెప్పకుండానే వాడు పెట్టిపోయాడు, బరోబర్ ఉన్నది. అని ఈ వర్షం సుధా ఆయన అంతనే ఇలా మన సమాజ లాక్కొని ఉన్నది ఇక్కడ సోలాపూర్లో కూడా లేకుండానే వాళ్ళ అధ్యక్ష ఎట్లాక అట్లాంటి చూపులు ఎవరితో కావద్దు అని మనం సుధా ఉత్సవం సాజరా చేసేటప్పుడు మంచి పవిత్ర రాకాయిచ్చి చేయాలి అని నాకు అందరికీ ఇది ఒకటే నాది సుధా వినంతి ఉన్నది. జై మార్కండే.
त्या पदाधिकारी निवड जी झाली ते अतिशय चुकीचं झालं. मी प्रथमतः पद्मशाली युवक संघटने सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की हा विषय तुम्ही उचलल्यामुळे तो लवकरात लवकर निकाल. असंच तुम्ही पदाधिकारी, तुम्ही सगळेजण काम करा, तुमच्यासोबत आपले सगळे पद्मशाली समाजाचे युवक तुमच्यासोबत आहे. पद्मशाली समाजाच्या विरोधात कुठलीही भूमिका असेल, कोणाची बी असेल किंवा तो आपला आहे, त्याला तुम्ही आता माफी मागायला तयार आहे. आपण हा विषय इथंच आजच्या आज लगेच क्लोज करावा आणि दुसरा मार्कंडेय जयंतीचा जो उपक्रम आहे त्याच्या तो कशा पद्धतीने आपल्या भागात करता येईल त्याच्याबद्दल तुम्ही विचार करावा असं मी विनंती करतो. आणि जेव्हा जेव्हा आपण समाजाच्या विरोधात जे जे काही घडत असेल, आपण सर्वजण एकत्रित येऊन असंच हा विषय निपटावा. एकमेकांशी वैरी काही करू नका. हा विषय इथंच संपवा आणि लवकरात लवकर संपवा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
याविषयी निरंजन बोद्दुल यांनी दुपारी मार्कंडे मंदिर या ठिकाणी सर्व पद्मशाली युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर दिलगिरी व्यक्त केली. या प्रसंगी पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का, प्रेसिडेंट मनोहर माचरला, सेक्रेटरी श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार गौरव कुडक्याल आणि पद्मशाली समाज बांधव यांची उपस्थिती.
सर्व समाज बांधवांना जय मार्कंडे. महर्षी मार्कंडे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे मी संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. महर्षी मार्कंडे जन्मोत्सव मध्यवर्तीच्या महामंडळाच्या वतीनं आम्ही दरवर्षी उत्सव समिती निवड करत असतो. त्या उत्सव समितीमध्ये सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की आपलं जे पदाला इच्छुक आहेत त्यांनी आपले पदाधिकाऱ्यासाठी फॉर्म अर्ज भरावा म्हणून. आणि त्यावेळेस एक मुस्लिम समाजाचे सामाजिक कार्यकर्ते माननीय रसूल पठाण यांनी अध्यक्षपदासाठी इच्छुक व्यक्त केलेली होती. मग आमचे मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टीचे सगळेजण त्याच्यावर विषयविनिमय करून समाजाला एक राष्ट्रीय संदेश जाण्याच्या या उद्देशानं आम्ही त्यांना अध्यक्षपद उत्सव अध्यक्ष म्हणून 2024-25साठी आम्ही जाहीर केलेली होती. तर आमच्या पद्मशाली समाजामध्ये किंवा आपल्या हिंदू समाजामध्ये काही लोकांना ते मुस्लिमला अध्यक्ष केलेलं त्यांना ते योग्य वाटलेलं नाही आहे. मग त्याचा विचार करून स्वतःहून रसूल पटेल यांनी त्याच्या सामाजिक तेढ नको म्हणून स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. आणि आम्ही महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आम्ही त्याच्यावर राजीनामा स्वीकारलेला आहे.
आणि जे काय आमच्या समाज बांधवाला, हिंदू बांधवाला जे काय दिले, जे गैरसमज झालेला आहे, आमचे सगळे गैरसमज मिटलेले आहे. तरी पण मी एक हिंदू समाज म्हणून, एक पद्मशाली समाज बांधव म्हणून ज्यांचे काय मनं दुखले असेल, मी त्याचे दिलगिरी व्यक्त करतो. जय मार्कंडेय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.